आणि राज्यामध्ये कुणाच्या कोणत्या वक्तव्याने नेमके काय पडसाद उमटलेत पाहुयात या संदर्भातलं एक विशेष बातमीपत्र, बाईट कट टू कट. महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा नाही, महायुती मजबूत झाली पाहिजे यावर बैठकीत चर्चा झाली. एकनाथ शिंदेंची बैठकीतील बहिष्कारावर प्रतिक्रिया.
मुख्यमंत्री महोदय आणि माझी दोघांची आहे आणि त्यामुळे यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे की आता जे इंटरनल जे प्रवेश आहेत, शिवसेना भाजप, भाजप शिवसेना किंवा महायुती, हे कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतले जाऊ नये. प्रत्येकाने आचारसंहितेचं पालन केलं पाहिजे, म्हणजे आपल्या पक्षाची आचारसंहिता. आणि त्यामुळे मी देखील आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय सक्त सूचना देतील आणि महायुती कुठेही महायुतीमध्ये मिठाचा खडा नाही, गालबोट लागणार नाही.
शिंदेंच्या मंत्र्यांचा कॅबिनेटवर बहिष्कार. मंत्र्यांच्या नाराजीबद्दल मला जाणवलं नाही, तसं असतं तर मी शिंदेंना नक्की विचारलं असतं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिक्रिया.
आणि त्या छाननीमुळं संख्या रोडवली का काय असा माझा अंदाज होता, म्हणजे आत मला वाटत होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये मी त्या मिटिंगमधनं इकडं निघून आलो आणि नंतर काही पत्रकार मित्रांनीच मला ते विचारलं की असं काही झालं आहे का, पण मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही, तर मी लगेच एकनाथरावांना विचारलं असतं की एकनाथराव, म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही, कारण सगळे असे वेगवेगळ्या त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसलो.
शिंदेंचे मंत्री निवडणुकीमुळे बाहेर आहेत, कुणीही मंत्री नाराज नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया.
कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळातली संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची.
पक्षप्रवेशाबद्दल थोडी नाराजी झाली असेल, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तोडगा काढला, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.
एकनाथ शिंदे बैठकीमध्ये होते, त्यामुळे बहिष्कार टाकला असं होत नाही. मुख्यमंत्र्यांसोबत काय चर्चा झाली माहिती नाही, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया.
कुठेही बहिष्कार कुठेही बहिष्कार टाकलेला नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब त्या बैठकीला उपस्थित होते, त्याच्यामुळे बहिष्कार आपण म्हणू शकत नाही. आणि जे गैरहजर होते त्यांच्या अडचणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटतं की बहिष्काराचा विषयच येत नाही. आणि जे काय मनातलं सांगायचं होतं ते आपणच मला सांगितलं, कारण मी मंत्रालयामध्ये नव्हतो, तुम्हीच मला सांगितलं की सगळ्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री मोदयांना सांगितलेलं आहे.
शिंदे गटाचे सात ते आठ मंत्री आजच्या बैठकीत होते, कुणीही नाराज नाही, गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया.
मला वाटतं शिवसेनेचे कोण कोण नव्हतं तुम्ही सांगा ना मला, कोण नव्हतं? हो हा नसेल, पण पण जे पण पण जे होते त्यांची नावं सांगा ना. जे होते ते ना सा सात आठ मंत्री त्या ठिकाणी बैठकीला हजर होते. मी सोबत होतो, बैठकीमध्ये होतो. मला वाटतं बहिष्कार टाकायचा तर सगळ्यांनीच टाकला असता, पण असं कुठे नाही आहे. उगाच या बातम्या मला असं वाटतं पेरल्या जात आहेत. मग यानंतर दोन बैठकी झाल्या मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये. तिथे माननीय शिंदेसाहेब त्या ठिकाणी बैठकीला होते. बिबट्याची बैठक झाली, त्या बैठकीला मी स्वतः होतो बिबट्याचा बंदोबस्त करण्यासंदर्भात. तिथे अनेक सूचना एकनाथजींनी त्या ठिकाणी दिल्यात. सगळ्या बैठकांना मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये नंतर एकनाथजी त्या ठिकाणी हजर होते. आणि म्हणून मला असं वाटतं की काहीतरी चुकीच्या बातम्या फैलवण्याचं काम चाललेलं आहे. आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही किंवा कोणाचाही बहिष्कार आजच्या कॅबिनेटवर नव्हता.
शिंदे गटाच्या नाराजीचे पडसाद समन्वय समितीवर देखील. समन्वय समितीची बैठक होईल की नाही हे लवकरच कळेल, उदय सामंत यांची प्रतिक्रिया.
पण आज जी पत्रकार परिषद होती किंवा आज जी समन्वय समितीची बैठक होती ती होणार आहे की नाही होणार आहे?
नाही, थोडं जरा जर असेल तर तुम्हाला कळेल.
बैठक प्रस्तावित आहे, काही चर्चा झाली आहे, असं काही आहे बैठकीच्या संदर्भात?
मी मगासपासून हेच सांगतोय की आता माझी आजच्या दिवसातली पहिली बैठक ही रायगड बंगल्यावर झालेली आहे. आता इथनं मला बाहेर जायला पहिलं द्या, आणि ज्या काही ब्रेकिंग असतील मला माहिती असतील थोड्या थोड्या वेळाने मी तुम्हाला देतो.
शिंदेंनी जे पेरलं तेच उगवणार, भाजप कुणाशीही मैत्री ठेवू शकत नाही, शिंदे गटातील मंत्र्यांच्या नाराजीवर सुषमा अंधारे यांची टीका.
आज कॅबिनेटच्या बैठकीला शिंदेंचे बहुतांश मंत्री गैरहजर असल्याची बातमी आपल्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळत आहे. काही मंत्री तर दालनात होते, मात्र त्यांनी बैठकीत येणं टाळलं असंही कळतंय. मला वाटतं ही बातमी काही फार अनपेक्षित अशी नाहीये. मुळात वाया सुरत गुवाहाटी करत जेव्हा शिंदेंनी हा प्रवास केला तेव्हाच शिंदेंना हे सगळं ज्ञात असायला हवं की त्यांनी जे पेरलेलं आहे तेच उगवणार आहे. भाजपा कुणाशीही मैत्री ठेवू शकत नाही.
आजच्या नाराजीचा विषय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हाताळतील, ते योग्य निर्णय घेतील, मनीषा कायंदे यांची प्रतिक्रिया.
मला असं वाटतं की युती धर्म पाळण्याचा विषय आहे, परंतु याच्यावर मी आता या ठिकाणी या स्थानिक या ज्या नगर परिषद आहे याच्या निवडणुकांसाठी ते आलेली आहे, तर मला असं वाटतं आपण त्याच्याबद्दल जास्ती चर्चा केलेली बरी, कारण तो विषय मला असं वाटतं की सर्व मंत्री, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सक्षमपणे हाताळतील आणि तो तिथे जे काय मुंबईत किंवा आसपास झालेलं आहे, मला असं वाटतं सगळे अतिशय प्रगल्भ नेते आहेत, ते बसून त्यातनं तोडगा काढतील.
पक्षांतरावरून आमच्यामध्ये नाराजी होती, मुख्यमंत्र्यांसमोर आम्ही मुद्दे मांडले, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती.
नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी महायुतीचं सरकार आहे, एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि दहा मिनिटामध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
पण एवढं काय झालं होतं की बैठकीसारख्या
नाही बघा, कसं आहे, राज्यामध्ये निवडणुका आहे, निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानंतर पक्षांतराचे वारे हे फार मोठ्या प्रमाणात येतात.
एकमेकांच्या नेत्यांचा पक्षप्रवेश नको असा निर्णय झाला. उद्यापासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे, प्रताप सरनाईकांची माहिती.
मुख्यमंत्र्यांनी समजून घेतला, त्यावर तोडगा काढला आणि असा निर्णय झाला की कुणीही कुठल्याही पक्षातला, म्हणजे प्रामुख्यानं महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत, आर पी आय आहे आठवले साहेबांचा, भारतीय जनता पक्ष आहे किंवा शिवसेना आहे आणि त्याचबरोबर अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर ह्या पक्षातले नेते किंवा ह्या पक्षातले पदाधिकारी किंवा ह्या पक्षातले नगरसेवक कुणीही कुठल्याही पक्षात घ्यावा घेऊ नये अशा प्रकारची भूमिका ठरलेली आहे आणि त्या माध्यमातून प्रदेशाध्यक्षांनी इतर काही मंडळी बसून या बाबतीतला निर्णय घेतील, परंतु सामोपचाराने यावर तोडगा निघालेला आहे.
सिंधुदुर्गात नारायण राणे यांच्या अंतिम शब्दापर्यंत थांबलो होतो. सिंधुदुर्गातील युतीवर उदय सामंत यांची प्रतिक्रिया.
सिंधुदुर्गामध्ये सिंधुदुर्गामध्ये भाजपला कुठेही आम्ही वेगळं ठेवलेलं नव्हतं. शेवटपर्यंत मी आणि निलेशजी हेच सांगत होतो, दीपकभाई केसरकर हेच सांगत होतो की आमच्यासाठी आम्हाला शिंदे साहेबांनी आदेश दिलेले आहेत की माननीय खासदार राणे साहेबांचा शब्द हा अंतिम असेल. आम्ही राणे साहेबांच्या अंतिम शब्दापर्यंत थांबलो. तोपर्यंत काही लोकांनी फॉर्म भरलेले होते. आम्ही राणे साहेबांना विनंती केली की अशा पद्धतीनं तुमचं देखील ऐकलं गेलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही काय करू. आणि त्याच्यानंतर राणे साहेबांनी सांगितलं की आता शेवटी कोण जर ऐक
पण एकंदर पाहिलं गेलं तर त्या नवी मुंबईला ज्या काही गोष्टी घडल्या, एवढ्या दिवसापासून तो पुतळा तसा होता, माती साचली होती.
माती होती बाई, मी पण काल व्हिडिओ बघितला, मातीने माखलेला होता. आपण तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात. जसं परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय, तिथे ऑलरेडी Maharashtra सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत.
माहिती.
गेलेत, मुलींचे गेलेत आणि खूप भीतीचं वातावरण विशेषतः Maharashtra तल्या अनेक भागात, नावच घ्यायची म्हटलं तर पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा, कोकणचा आपला रत्नागिरी आणि तिकडचाही काही भाग, असा वेगवेगळ्या भागामध्ये जिकडं बिबट्यांची संख्या वाढतीये, ही संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीची आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे. आम्ही त्या एरियामध्ये शाळा साडेनऊ ते चार असं टायमिंग ठेवलं आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याची दहशत. बिबट्याचे पिंजरे उपलब्ध करून देण्यावर निर्णय झालाय. एकनाथ शिंदे यांची माहिती.
पारनेर असेल, अहिल्यानगर असेल, या अनेक ठिकाणी बिबट्यांची जी दहशत पसरलेली आहे आणि लोक भयभीत झालेले आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करून आलो आणि दिवसा ढवळ्या बिबटे तिकडे फिरताना लोक पाहत आहेत. यामुळे आजची बैठक अतिशय महत्त्वाची होती आणि त्यामध्ये जो बिबट्या गावठाणाकडे, घराकडे, या ठिकाणी शेतीकडे येणे येतो आणि त्याला तात्काळ जेरबंद करण्याचा निर्णय झालेला आहे. ट्रँग्युलाइज करणं आणि त्याला जेरबंद करणं यासाठी निवारा केंद्र वाढवणं हाही निर्णय झालेला.
मनाची लाज असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा. पार्थ पवार प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांच्याकडून पुन्हा एकदा अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी.
महत्वाचा प्रश्न विचारलात. कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो. अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेंनी तो विषय लावून धरला होता. तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी पाच वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहा पैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत. काही याच्या या समितीकडनं आपण Maharashtra अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं निष्पक्ष असा चौकशी होईल? खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.
अंजली दमानिया यांच्या आरोपांची तातडीनं चौकशी व्हायला पाहिजे. सरकारनं यासंदर्भात खुलासा केला पाहिजे. हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी.
केला. अंजली दमानिया यांच्या आरोपाची ताबडतोबीनं चौकशी, त्याच्यावर केस दाखल झाली पाहिजे, सरकारने त्या संदर्भात खुलासा केला पाहिजे आणि आता त्यांच्याजवळ पुन्हा कोणचे कागदपत्र येतात आणि त्या नवीन कोणचा आरोप करतात याकडे आता लक्ष लावून आपण वाट बघितली पाहिजे.
शिकलेल्या बायकांवर इंदुरीकरांची पुन्हा एकदा टीका. नव्या वक्तव्यानंतर इंदुरीकर महाराज पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता.
तुमचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, काय जातं? शरीर जातं, बरोबर आहे ना? मी मेलो मेलो मी, माय बायको रडणार रडणार म्हणजे तिला जेवढे नाटकं करता येतील तेवढे करणार. हा, म्हणजे बांगड्या फोडील, थोबाड झोडीन, लुगडं फाडीन, तिच्या आईला कवडी मारीन, तिच्या ते ती जेवढी शिकेल असेल तेवढा तमाशा करणार. खरं प्रेम कुणी करीत नाही. आणि मग ती रडणार, बांगड्या फोडणार, थोबाड झोडणार, तिच्या आईला मिठी मारणार, तिच्या बापाला मिठी मारणार, मग बाकीच्या बाया तिला खाली बसवणार, मग तिला पाणी पाजणार. मेलो मी, पाणी तिला पाजणार.
भाजपमधील प्रवेश स्थगित केल्यामुळे काशीनाथ चौधरींना अश्रू अनावर. पालघर साधू हत्या प्रकरणाशी संबंध नाही, काशीनाथ चौधरी यांची प्रतिक्रिया.
अत्यंत संवेदनशील आणि दुर्दैवी अशा साधू हत्याकांडाशी माझा थेट संबंध आहे, मी मुख्य आरोपी आहे असा संबंध जोडला गेला आणि त्या संदर्भातल्या माझी प्रतिमा मलिन होली झालेली आहे. या घटनेशी जो काही घटनाक्रम आहे ते मी माझ्या जबाबामधल्या सगळे चौकशी एजन्सीला दिलेले आहेत, आपल्या सगळ्या माध्यमांना सुद्धा मी दिलेलं आहे. या प्रकरणामध्ये माझं कालपासून माझं कुटुंबीय आम्हाला सगळ्यांना प्रचंड मानसिक त्रास होत आहे. काही संबंध नसताना मी एका दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो, पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि अशा दुर्दैवी घटनेला मला तिथं आरोपी बनवण्याचं आणि माझं पूर्ण कुटुंबीय याच्यामध्ये अत्यंत खूप वेदनादायी हा आमच्यासाठी आहे.
दोन महिन्यांपूर्वी ई केवायसी बाबत प्रक्रिया पूर्ण करणं सुरू आहे. एक कोटी वीस लाख महिलांनी ई केवायसी केली आहे. अदिती तटकरे यांची माहिती.
आम्ही साधारणपणे दोन महिन्यापूर्वी अठरा नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सर्वच आपल्या Maharashtra तील लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या माता भगिनींना आम्ही त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या. त्यानुसार जवळपास एक कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांची ई के वाय सीची प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झालेली आहे.